नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार होणारं ब्रेड डेझर्ट किंवा ब्रेड पुडिंग कसं तयार करायचं ते पाहूया. घरी जर किटी पार्टी असेल, लहान मुलांचा वाढदिवस असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. बनवायला सोपी आहे, चवीला अप्रतिम आहे. ब्रेड डेझर्ट तयार करण्यासाठी ब्रेडच्या स्लाइस इथे घेतलेल्या आहे. तर ब्रेडच्या आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि एका ब्रेडचे साधारण चार पीसेस इथे कट करून घ्यायचे आहेत. ब्रेडचे पीसेस तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, हव्या त्या आकारामध्ये ब्रेड कट करून घेऊ शकता. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या आकारामध्ये इथे एकूण आठ ब्रेड कट करून घेतलेले आहे. ब्रेडच्या आजूबाजूच्या ज्या कडा आहेत या कडा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून याचे ब्रेड क्रम्ब करत करून इतर रेसिपीमध्ये वापरू शकता. व्हिडिओमध्ये दाखवते आहे या पद्धतीच्या आठ ब्रेड इथे एकूण वापरलेले आहे. ब्रेडचे पीसेस कट करून झालेले आहेत. आता हे पीसेस आपल्याला छान पॅनवर शेकून घ्यायचे आहेत. तरी इथे थोडंसं पॅनमध्ये तूप घातलेलं आहे आणि तुपावर छान हे ब्रेडचे पीसेस आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत. छान क्रंची होतील, क्रिस्पी होतील इथपर्यंत आपल्याला शेकायचे आहेत. अगदीच डीप फ्राय करण्याची गरज नाही. थोडं थोडं यावरून तूप सोडायचं आहे आणि दोघं बाजूंनी छान क्रिस्पी असे आपल्याला हे ब्रेडचे पीसेस शेकून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने इथे हे ब्रेडचे पीसेस मस्त असे क्रंची क्रिस्पी झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि याच पद्धतीने सर्व ब्रेडचे पीसेस जे आहेत ते शेकून तयार झालेले आहेत. आता आपल्याला इथे दूध लागणार आहे. तर इथे सेम पॅनमध्ये दोन कप फुल फॅट दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दोन कप एवढं दूध आहे. आता हे दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. एक वेळा गरम करून गार केलेलं हे दूध आहे, अगदीच कच्चं दूध नाही. आता दुधाला छान इथे उकळी आलेली आहे आणि आता या स्टेजला आपल्याला या दुधामध्ये कंडेन्स मिल्क घालायचं आहे. जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल, तुम्हाला कंडेन्स मिल्क वापरायचं नसेल तर तुम्ही इथे डायरेक्ट साखर वापरू शकता. आणि जर कस्टर्ड पावडर तुमच्याकडे असेल तर एक चमचा कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून ते कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध इथे वापरू शकता. त्यामुळे या दुधाला घट्टपणा येईल. आता इथे कंडेन्स मिल्क वापरलेलं आहे त्यामुळे साखर वापरलेली नाही, साखर स्किप केलेली आहे. कंडेन्स मिल्क वापरायचं असेल तर साखर वापरण्याची गरज नाही आणि कंडेन्स मिल्क वापरायचं नसेल तर तुम्ही इथे तुमच्या चवीप्रमाणे साखर घेऊ शकता. आता इथे थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा घातलेले आहे, काजू, बदाम, पिस्त्याचे काप घातलेले आहे आणि दुधाला छान उकळी येऊ दिली आहे. मस्त दूध इथे घट्ट झालेलं आहे. गॅस आता इथे बंद करायचा आहे. जे ब्रेडचे पीसेस आपण छान क्रिस्पी असे शेकून घेतलेले होते, आता त्या ब्रेडच्या पीसेसवर आपल्याला हे गरमागरम असं हे आटवून घेतलेलं, गरम करून घेतलेलं दूध घालायचं आहे.
तर हे पूर्ण दूध या ब्रेडमध्ये सोडून घेतलेलं आहे. दूध गरम आहे त्यामुळे ते लवकर ब्रेडमध्ये शोषलं जाईल. आता ही जी प्लेट आहे किंवा हे जे डेझर्ट आहे ते गार होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये साधारण दोन ते तीन तास तुम्ही ठेवू शकता, ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. वेळ असेल तर जास्त गार करू शकता, अप्रतिम लागतं. थोडंसं डेकोरेशनसाठी यावर केसरसुद्धा घातलेला आहे. आणि साधारण तीन ते चार तासानंतर आता हे जे डेझर्ट आहे हे फ्रीजमधून काढलेलं आहे. मस्त गारेगार असं आहे, खूप छान चविष्ट असं हे लागतं आणि मुलांनासुद्धा आवडतं. छान असं हे रसरशीत तयार होतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप जास्त साहित्य लागत नाही आणि बनवूनसुद्धा अगदी झटपट तयार होतं, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.